तुम्ही सुद्धा कपड्यांचा नवीन बिझनेस स्टार्ट करण्याचा विचार करताय तर मग हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी असणार आहे, कारण की मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे की तुम्ही कपड्यांचा नवीन व्यवसाय जर स्टार्ट करण्याचा विचार करताय तर तो तुम्ही कधी स्टार्ट केला पाहिजे, सीझनमध्ये स्टार्ट केला पाहिजे, ऑफ सीझनमध्ये स्टार्ट केला पाहिजे. पूर्ण इन्फॉर्मेशन आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मिळणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेचच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कपड्यांचा नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल तर तुम्ही काय करू शकता? तर तुम्हाला एक गोष्ट स्टार्टिंगला सांगते की 365 दिवस जे आहे सीझन नसतो. तुम्ही कधीही ऑफ सीझन फेस नाही करणार असं होऊच शकत नाही, कारण की जर तुम्ही कपड्यांचे नवीन व्यापारी असणार किंवा जुनेही व्यापारी असणार, तुम्हाला 50 वर्ष जरी झालेले असतील तरी सुद्धा ऑफ सीझन हा प्रत्येकाला फेस करावाच लागतो. परंतु एक गोष्ट अशी असते की तुम्ही स्टार्टिंगलाच ऑफ सीझन मध्ये जर कपड्यांचा व्यवसाय सुरू करणार तर तुम्हाला प्रॉफिट होणार नाही आणि सुरुवातीच्या काळामध्ये कसं आहे की हिंमत नसते, अनुभव नसतो, तर तुम्ही जो आहे कपड्यांचा व्यवसाय बंद करून देणार. बरेचसे लोक असं करत असतात. परंतु योग्य वेळ कोणती, कापड व्यवसाय सुरू करण्याची योग्य वेळ कोणती, त्यात तुम्ही जे आहे कपड्यांमध्ये साड्या वगैरे सर्व काही ठेवू शकतात. टेक्सटाईल बद्दल आपण बोलतोय. तर योग्य वेळ ही असते की जेव्हा सीझन स्टार्ट होतो ना, स्टार्ट होण्याच्या आधी तुम्ही जर तुमचा बिझनेस स्टार्ट केला, तुमचं दुकान तुम्ही जेव्हा तेव्हा स्टार्ट करता ना तेव्हा तुम्हाला प्रॉफिट होतो, कारण की येणाऱ्या काळामध्ये जे आहे सणवार सुरू असतात, लग्न सराई सुरू असते आणि त्यावेळेला तुम्हाला व्यवसाय सुरू करायला पाहिजे. आता तुम्हाला एक गोष्ट सांगून देते की कधी सीझन असतो आणि कधी ऑफ सीझन असतो. ठीक आहे, तर सीझन कधी असतो, सीझन जो असतो ना तो बघा, आता तुम्हाला मी सांगते की एप्रिलमध्ये 15 ते 20 तारखेपर्यंत ईद आणि अक्षय तृतीया असतो, त्याच्या आधीपर्यंत सीझन असतो. अक्षय तृतीयानंतर काय ऑफ सीझन स्टार्ट होतो. अक्षय तृतीयानंतर सगळे लग्न समारंभ सर्व काही संपलेलं असतं, लग्न सराई संपलेली असते, सणवारही अक्षय तृतीयानंतर नसतात. जवळपास रक्षाबंधनपर्यंत म्हणजे जुलै 15 जुलै 20 जुलैपर्यंत काहीही नसतं. तर रक्षाबंधन ते अक्षय तृतीया याच्यामधला जो पिरियड असतो ना त्यामध्ये काय असतं, उन्हाळा असतो, नंतर पावसाळा असतो, जास्त उन्हात लोक बाहेर निघत नाही, सणवार नसता म्हणून खरेदी करत नाही. पावसाळ्यात सुद्धा सेम लोक बाहेर निघत नाही आणि सणवार नसतं म्हणून खरेदी करत नाही. तर हा एक ऑफ सीझन असतो एप्रिल ते जुलै. आणि एप्रिल ते जुलै तुम्ही सोडलं तर या व्यतिरिक्त जो ओव्हरऑल पिरियड तुम्हाला मिळतोय जवळपास 9 ते 9.5 महिन्यांचा वेळ, हा सर्व काही सीझन असतो. यामध्ये तुम्हाला खूप सारे सणवार मिळत असतात आणि त्यामध्ये सर्व प्रकारचं कलेक्शन जे आहे ते विकलं जातं. अशा प्रकारचं कलेक्शन तर खूपच जास्त विकलं जातं.
तर आपण बोलत होतो सीझन बद्दल. तर सीझनमध्ये जेव्हा रक्षाबंधन स्टार्ट होते, रक्षाबंधन नंतर त्यानंतर नवरात्र, दसरा, दिवाळी, दिवाळीनंतर मग देवउठणी एकादशी असते, त्यानंतर जे आहे लग्नसराई सुरू होते. लग्नसराईमध्ये तर एप्रिलपर्यंत पूर्ण लग्नसराई सुरू असते आणि त्यामध्ये अशा पद्धतीचं खूप सुंदर सुंदर कलेक्शन विकलं जातं. आज तुम्हाला जे कलेक्शन दाखवणार आहे त्यामध्ये तुम्हाला पोझिशन प्रिंटचं कलेक्शन मिळणार आहे आणि सोबतच जरीचं काम सुद्धा तुम्हाला मिळणार आहे. प्रिंट बघू शकता, खूप छान सुंदर अशी प्रिंट मिळणार आहे, ज्यात तुम्हाला मस्त इथे बघू शकता वेडिंग थीम, लग्नाची थीम तुम्हाला मिळणार आहे. त्यामध्ये मस्त हत्ती, घोडा, डोली, बारात असं सर्व काही तुम्हाला डिझाईन ऑप्शन मध्ये मिळणार आहे. ओव्हरऑल साडीच्या बॉडी बद्दल म्हणायचं गेलं तर इथे बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला छान सुंदर अशी साडीची बॉर्डर मिळते आणि इथे बघणार तुम्ही बॉडीमध्ये अशा पद्धतीची तुम्हाला मस्त छान प्रिंट मिळणार आहे. आता ही विविंगची साडी आहे तर याला आपण प्रिंट नाही म्हणू शकत, धाग्यांचं तुम्हाला पूर्ण साडीमध्ये काम बघायला मिळून जाईल आणि फिनिशिंग बघू शकता, खूप सुंदर छान अप्रतिम फिनिशिंग मिळणार आहे आणि या साड्या नेसल्यानंतर सुद्धा खूप जास्त देखण्या दिसतात. तर तुम्ही बघू शकतात आफ्टर विअरिंग सुद्धा खूप छान हिचा लुक येतो आणि मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये हे सर्व कलेक्शन तुम्हाला मिळणार आहे. आता याचे कलर ऑप्शन सुद्धा तुम्हाला दाखवते. ब्लाऊज पीस जे आहे अशा पद्धतीने मस्त छान ब्लाऊज पीस सुद्धा मिळते. आता कलर ऑप्शन बघू शकतात, हा एक कलर झाला, हा दुसरा कलर रामा कलर, हा थोडा पिंकच्या टोन मधला कलर, हा नेव्ही ब्लू कलर, मग तिसरा हा झाला, हा व्हाईट कलर जो आहे व्हाईट ऑफ व्हाईट कलर मिळतोय आणि हा जो आहे हा येल्लोच्या टोन मधला कलर. तर हे सर्व कलर ऑप्शन तुम्हाला मिळून जात आहे. आणि इथे बघणार तुम्ही तर पदरमध्ये अशा पद्धतीचे जे आहे ॲसेसरीज वगैरे सुद्धा मिळणार आहे. तर तुमचं नवीन दुकान असेल, जुनं दुकान असेल तरी सुद्धा तुम्ही हे सर्व कलेक्शन परचेस करू शकता, कारण की नवीन दुकानवाल्यांना तर फायदा होणारच आहे, परंतु तुमचं जुनं जरी शॉप असेल, बुटीक असेल, शोरूम असेल तरी सुद्धा तुम्ही हे कलेक्शन ठेवू शकता, कारण की समथिंग युनिक, आगळं वेगळं आणि अनकॉमन असं कलेक्शन आहे. तर ते जर तुम्ही ठेवलं ना तर तुमच्याकडे कस्टमर नक्की येणार आणि काही ना काही तर घेऊन जाणार, कारण लोकांना नवीन पाहिजे असतं आणि नवीन हेच आहे, हे तुम्ही घेऊ शकता Apple Lifestyle Industries लिमिटेडच्या थ्रू. आता हे सर्व कलेक्शन फॅक्टरी रेटमध्ये मिळणार आहे. ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने पर्चेसिंग करू शकतात. ऑनलाईनसाठी व्हिडिओ कॉलची फॅसिलिटी अवेलेबल आहे आणि सोबतच ऑफलाईनसाठी तुम्हाला व्हिजिट करावी लागेल. व्हिजिटसाठी Address आहे Ashirvad Textile Market, Saroli, Surat, Gujarat. हा आपला प्रॉपर Address आहे. इथे व्हिजिट करून सुद्धा तुम्ही सर्व काही कलेक्शन पारखून निरखून पर्चेसिंग करू शकतात. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल लगेचच सबस्क्राईब करून घ्या, कारण की नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला तिथूनच मिळणार आहे. नवनवीन टॉपिक आणि Surat टेक्सटाईल मार्केटबद्दल सर्व सत्य आणि सटीक जानकारी तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून मिळणार आहे. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन कलेक्शन सोबत. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.